लोकसभा व विधानसभामध्ये आम्ही असं म्हणलो होतं विधानसभेमध्ये की येणाऱ्या 2-4 महिन्यामध्ये दुहेरी पाण्याचा जो काम चालू आहे लवकरात लवकर संपेल आणि आपल्या सोलापूर शहराला एक दिवसाआड पाणी मिळेल. मला असं वाटतं की लवकरात लवकर एक 2-3 महिन्यामध्ये हे काम संपत आलेलं आहे आणि लवकरात लवकर हे काम संपून लवकर आपल्याला ज्या आम्ही बोलल्यासारखं एक दिवसाआड पाणी सोलापूरला चालू होईल.
शहराच्या प्रगतीसाठी पालकमंत्री हा सोलापूर जिल्ह्याचाच असावा आणि त्यालाच पालकत्व मिळावं अशी मागणी होती.
नाही, गेल्या 2-2.5 वर्ष आपल्या सोलापूरचे पालकमंत्री नव्हते म्हणून का प्रगती सोलापूरचं थांबलं नाही. बाहेरचा पालकमंत्री असलं तरी त्यांना शहराबद्दल काळजी असतो आणि त्यांना घेऊन काम करण्याचा आमची जबाबदारी असतो, आम्ही घेऊन त्यांना काम करू.
नाही, पण निधीमध्ये कमतरता होते. पालकमंत्री पद जर का स्थानिक असेल तर प्रश्नाला न्याय मिळतो अशी चर्चा होते.
नाही, असं कधी वाटलं नाही. कधी वाटलं तर आम्ही वर आपल्या मुख्यमंत्री साहेबांकडे तक्रार करू आणि जे काही न्याय मिळत नाही त्याच्याबद्दल प्रश्न सोडून घेऊ.
कधीपर्यंत?
सोलापूरकरांचीच मागणी आहे की पालकमंत्री हा सोलापूरचाच असावा.
नाही, असंच प्रत्येक जिल्ह्याला वाटत असं की आपला आपला जिल्ह्याचा पालकमंत्री असावा असं प्रत्येक जिल्ह्याला वाटत आहे. पण आज जवळपास 13 ते 16 जिल्ह्याला पालकमंत्री नाही आहे. काही अडीअडचणीमुळे आपण बघतोय या महायुतीचं सरकार आहे, त्यामुळे सगळ्याला घेऊन जाण्यामध्ये प्रत्येक जिल्ह्याला आपण न्याय देऊ शकत नाही. त्याप्रमाणे आपल्या जिल्ह्याला न्याय मिळाला नसेल तरी येणाऱ्या कालावधीमध्ये न्याय देत.
अडीच.